मित्रांनो, काल महायुती सरकार स्थापन झालं. या सरकारमध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ माननीय देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. उपमुख्यमंत्री पदाची शपथ अजितदादा पवार व एकनाथ शिंदे यांनी घेतली. तर या महा शपथविधी महासोहळ्यामध्ये कोणत्याही मंत्र्यांनी शपथ घेतली नाही, कारण त्यांनी महायुतीमध्ये महायुतीमध्ये तिन्ही पक्ष असल्याने कोणत्याही मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरला नसल्यामुळे त्यावेळेस मंत्रिपदाचा विस्तार रखडला. तर या मंत्रिपदामध्ये भविष्य अकरा तार अकरा किंवा बारा तारखेला शपथविधी सोहळा हा मंत्रिपदाचा ठरू शकतो. तर या मंत्रिपदामध्ये कोणाला कॅबिनेट काय भेटणार आहे हे सगळे या सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं नमस्कार, मी संभाजी, संभाजी तुरे या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. तर या माहितीमध्ये कोणकोणते मंत्री असू शकतात, संभाव्य मंत्री कोण असू शकतात, तर भारतीय जनता पार्टीमध्ये संभाव्य मंत्री कोण असू शकतात हे सुरुवातीला पाहूया. तर पहिले मंत्री घ्यायला गेलं तर चंद्रदादा पाटील. चंद्रदादा हे पाटील सातत्याने कोथरूड या मतदारसंघातून निवडून येतात. तर त्यांचं पाहायला लॉटरी लागण्याची संधी म्हणजे महत्वाचं म्हणजे त्यांचे संघाचे असणारे संबंध. दुसरं पाहायला गेलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर असणारे सलोख्याचे संबंध, यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टी कोट्यातून हे मंत्रिपदाची संधी संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर चंद्रशेखर बावनकुळे. हे चंद्रशेखर बावनकुळे पाहायला गेलं तर ते एक ओबीसी चेहरा म्हणून त्यांचं नेतृत्व आहे. नंतर गेली पाच वर्ष भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे, त्यामुळे सुद्धा त्यांना सुद्धा एक संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर गिरीश महाजन. गिरीश महाजन सुद्धा हे एक जामनेर मतदारसंघातून सातत्याने निवडून येत आहेत आणि त्यांनी एक विदर्भातला एक भारतीय जनता पार्टीचा एक प्रमुख चेहरा म्हणून ते सुद्धा एक एक किलिंग स्टार म्हणून त्यांनी सांगायला गेलं तर पाहू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर पंकजा मुंडे. पंकजा मुंडे एक बंजारा समाजाचा एक एक आणि ओबीसी समाजाचा एक प्रमुख चेहरा म्हणून त्यांची ही आहे आणि त्यांच्या वडिलांनी सुद्धा एक भारतीय जनता पार्टीसाठी खूप काम केलेलं आहे, त्यामुळे सुद्धा मंत्रिपदाची संधी त्यांना सुद्धा भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर परिणय फुके. परिणय फुके सुद्धा भारतीय जनता पार्टी तिकीटावरती निवडून आलेत आणि देवेंद्र फडणवीसांचे ते निकटवर्ती असल्यामुळे त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाणांना सुद्धा एक डोंबिवली या मतदारसंघातून ते सातत्याने निवडून येतात आणि त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. दुसरं पाहायला गेलं तर शिर्डी या मतदारसंघातून राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा निवडून येतात. राधाकृष्ण विखे पाटलांना सुद्धा खूप अनेक वेळा त्यांनी काँग्रेसच्या काळात सुद्धा त्यांनी मंत्रिपदाची अनुभव आहे. दुसरं पाहायला गेलं तर त्यांना भारतीय जनता पार्टीतून महायुतीमधून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना एक मोठा दांडगा अनुभव असल्यामुळे त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर आशिष शेलार. आशिष शेलार यांनी सुद्धा डोंबिवली मतदारसंघातून सातत्याने निवडून येतात आणि मुंबई शहर एक अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीतून त्यांनी काम पाहतात आणि त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दुसरं माधुरी मिसाळ. माधुरी मिसाळ हे पर्वती पुण्यामधील पर्वती ह्या मतदारसंघ आहे, तेथून ते सातत्याने निवडून येऊ शकतात. त्यांचे असणारे संघाशी सलोख्याचे संबंध आणि ते पर्वती मतदारसंघ सलग तीन चार वेळा निवडून आलेले, त्यांना सुद्धा एक महिला चेहरा म्हणून पुणे जिल्ह्यातून त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची. अतुल भोसले, अतुल भोसले म्हणजे कराड दक्षिण या मतदारसंघातून निवडून आलेले, त्यांचा ते मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव करून आणि त्यांचे असलेले देवेंद्र फडणवीस यांचे सलोखे संबंध आणि एक संस्थांचा अनुभव, त्यामुळे त्यांना एक त्यांना सुद्धा एक कराड उत्तर सभा मतदारसंघातून त्यांना मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर पाहायला गेलं तर शिवेंद्रराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले एक राजे घराण्याचे असणारे संबंध, त्यांचा असणारा मान, त्यामुळे सुद्धा त्यांना एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. त्यांचे असणारे एक मराठा चेहरा, त्यामुळे त्यांना मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर सुधीर मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार हे उत्तर महाराष्ट्रातून येतात आणि ते एक भारतीय जनतेचे एक मोठे नेते आहेत, त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. जयकुमार रावल, जयकुमार रावल सुद्धा एक देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत, म्हणून त्यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर सुरेश खाडे, सुरेश खाडे हे सातत्याने मिरज मतदारसंघातून तीन ते चार वेळा निवडून येतात आणि एक दलित चेहरा म्हणून आणि सांगली जिल्ह्याला एक सांगली जिल्ह्याचा एक दलित चेहरा महाराष्ट्राला त्याचा लाभ व्हावा म्हणून त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी मिळू शकते. तर गोपीचंद पडळकर, गोपीचंद पडळकर यांना हे पश्चिम महाराष्ट्रातून येतात, त्यांना पश्चिम महाराष्ट्रातून भाजपचा विस्तार करण्यासाठी त्यांना गोपीचंद पडळकरांची गरज लागणार आहे, त्यामुळं एक धनगर समाजातून त्यांनी येतात, त्यामुळे सुद्धा गोपीचंद पडळकर यांना सुद्धा एक कॅबिनेट मंत्रिपदाची संधी लागू शकते. देवयानी फरांदे, देवयानी फरांदे हे नाशिक या मतदारसंघातून येतात, त्यामुळे ते माळी समाजातून येतात, एक माळी समाजाचा एक प्रमुख चेहरा म्हणून ते उदयास आणि एक महिला नेत्या म्हणून त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. लिंगायत समाजाचा चेहरा म्हणून सचिन कल्याण शेट्टी अक्कलकोट या मतदारसंघातून येतात, त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. हे भारतीय जनता पार्टीतलं झालं. तर दुसरं पाहूया तर शिवसेना या मतदारसंघातले कोण, शिवसेना या ह्याच्या पक्षातील कोण आहेत, प्रमुख नेते कोण आहेत, त्यांना मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर सुरुवातीला पाहूया उदय सामंत. उदय सामंत हे कोकणातून येतात आणि त्यांना सुद्धा प्रशासनाचा आणि मंत्रिपदाचा केलेल्या कामाचा पाठीमागे त्यांना सुद्धा खूप मोठा दांडगा अनुभव आहे आणि ते शिवसेना गटातील एक प्रमुख नेते आहेत, त्यांना एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. दुसरं पाहायला गेलं तर दादा भुसे, दादा भुसे एक नाशिक मधून येतात, त्यांना सुद्धा एकनाथ शिंदेचे निकटवर्ती आणि असलेले शिवसेनेचे त्यांचे असलेले संबंध, त्यामुळे सुद्धा दादा भुसे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. दुसरं पाहायला गेलं तर शंभूराज देसाई, शंभूराज देसाई सुद्धा पाटण या मतदारसंघातून येतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या प्रशासनाचा प्रशासनाचा अनुभव आणि पाठीमागे सुद्धा गृहमंत्र्याचा सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे, त्यामुळे त्यांचा पाहता अनुभव पाहता त्यांना सुद्धा एक मंत्रिपद गोगावले. भरत गोगावले हे मंत्रिपदाच्या अनेक पाठीमागच्या पाच वर्षात सुद्धा प्रतीक्षेत होते, यावेळी सुद्धा त्यांना संधी भेटेल असं वाटतंय. भरत गोगावले हे त्यांना सुद्धा एक मंत्रिपद. अर्जुन खोतकर, अर्जुन खोतकर हे मराठवाडा वाड्यातून येतात. ते एक मराठा चेहरा आहे, प्रमुख चेहरा आणि शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता आहे म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे सुद्धा एक अर्जुन खोतकर यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर संजय शिरसाट. संजय शिरसाट हे संभाजीनगर या मतदारसंघातून येतात. त्यांना एक दलित चेहरा या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं काम चांगलं आहे, त्यामुळे आणि त्यांनी शिवसेनेचे प्रवक्ते म्हणून काम करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दीपक केसरकर. दीपक केसरकर त्यांनी शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे समन्वयाचे काम पाहतात आणि ते एक ज्येष्ठ नेते, त्यामुळे सुद्धा शिवसेनेकडून त्यांना मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर संजय राठोड. संजय राठोड हे प्रमुख बंजारा समाजाचे असले आणि त्यांनी बंजारा समाज असलेला एक प्रमुख नेते आहेत, त्यामुळे सुद्धा त्यांना मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार एक मुस्लिम चेहरा, एक मुस्लिम लोकांना संधी भेटावी म्हणून त्यांना सुद्धा एक शिवसेना शिंदे गटाकडून त्यांना सुद्धा संधी भेटू शकते. तर महत्वाचं पाहायला गेलं तर अजितदादा पवार गटाकडून कोणकोणत्या लोकांना संधी भेटू शकते हे एक थोडक्यात व्हिडिओमध्ये. तर पाहायला सुरुवातीला गेलं तर हसन मुश्रीफ, ते कोल्हापूर जिल्ह्यातून येतात आणि एक मुस्लिम चेहरा म्हणून अजितदादा त्यांना नक्कीच संदेश आणि सहकार्याचा असलेला अनुभव, त्यामुळे त्यांचा आणि पाठीमागं काँग्रेसमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी त्यांच्या सरकारमध्ये केलेलं काम, नंतर पाठीमागे महायुतीमध्ये केलेलं काम, महाविकास आघाडीमध्ये केलेलं अनुभव, त्यांचा अनुभव पाहता गेला तर त्यांचा अनुभव दणका आहे, त्यामुळे त्यांना मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर छगन भुजबळ. छगन भुजबळ त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि एक माळी समाज, ओबीसी समाज म्हणून त्यांनी एक प्रमुख नेते आहेत, त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची अजितदादा पक्षातून त्यांना संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर आदिती तटकरे. आदिती तटकरे यांचे वडील हे प्रदेश अध्यक्ष असल्याने त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची एक महिला नेत्या म्हणून राष्ट्रवादीच्या कोट्यातून त्यांना मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर धनंजय मुंडे मराठवाड्यातील प्रमुख चेहरा आणि एक राष्ट्रवादी पर हे जे प्रमुख नेते म्हणून धनंजय मुंडे यांची ओळख आहे, त्यामुळे त्यांना धनंजय मुंडे यांना नक्कीच मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर एक इंद्रनील नाईक हे अजित पवार यांचे निकटवर्ती असल्यामुळे त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी मिळू शकते. दुसरं पाहायला गेलं तर एक नव्या चेहऱ्याला नवी संधी, मावळ मतदारसंघातून दोन वेळा निवडून गेलेले सुनील शेळके. सुनील शेळके यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी मिळू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर नरहरी झिरवळ. नरहरी झिरवळ हे आदिवासी समाजातून येतात आणि त्यांनी पाठीमागं अध्यक्षाचं, विधिमंडळ अध्यक्षाचं सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे, त्यामुळे त्यांचा सुद्धा अनुभव चांगला आहे, त्यामुळे सुद्धा त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. तर दुसरं पाहायला गेलं तर दत्तामामा भरणे. दत्तामामा भरणे हे धनगर समाजातून येतात, त्यांनी गेले सातत्याने तीन वेळा निवडून या मतदारसंघातून येतात, त्यांना सुद्धा एक मंत्रिपदाची संधी भेटू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.